Mumbai police मुख्यालयातील 115 वर्ष जुनी गुन्हे शाखेची इमारत इतिहास जमा होणार आहे. ही इमारत जीर्ण झाल्यामुळे ती पाडून त्या ठिकाणी 6 मजली नवीन इमारत बांधली जाईल. या इमारतीत अनेक कुख्यात गुंडांची चौकशी झाली आहे. देशातील हाय प्रोफाईल केसमधील आरोपींना याच इमारतीत आणलंय. कुख्यात दहशतवादी अजमल कसाबपासून ते अबू सालेम, अरुण गवळी, त्याचबरोबर अभिनेता संजय दत्त यांची चौकशी गुन्हे शाखेच्या याच इमारतीत करण्यात आली होती. चार्ल्स शोभराज सारखा आंतरराष्ट्रीय गुन्हेगार देखील याच पोलीस ठाण्यात काम करणाऱ्या माजी पोलीस अधिकारी मधुकर झेंडे यांनी पकडला होता. या ऐतिहासिक इमारतीच्या सर्व आठवणींना उजाळा दिलाय मधुकर झेंडे यांनी.
मुंबई पोलिसांची जगभर ख्याती आहे. मुंबई पोलिसांनी आतापर्यंत अनेक आरोपींना, अनेक दहशतवाद्यांना आतापर्यंत पकडलेलं आहे. त्यांचं ते जगविख्यात झालेले आहे आणि या आरोपींच्या अनेक ज्या चौकशा आहेत, त्यांच्या ज्या रूममध्ये होतात, त्याचंच एक ऐतिहासिक बिल्डिंग आहे गुन्हे शाखेची आणि त्या गुन्हे शाखेची बिल्डिंग जी आहे CP ऑफिसमध्ये असलेली 1909मधली, आता ती इतिहास जमा होणार आहे. त्या ठिकाणी आता 6 मजली नवीन इमारत उभारणार असून त्या गुन्हे शाखेच्या बिल्डिंगमध्ये तपास केलेले इन्स्पेक्टर झेंडे म्हणून विख्यात असलेले आपल्यासोबत अधिकारी आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांच्या बिल्डिंगसोबतच्या काय आठवणी आहेत. साहेब नमस्कार, तुम्ही या बिल्डिंगची पाहणी करण्यासाठी आलेला आहात.
नमस्कार. हो
एकंदरीत तुमच्या अनेक आठवणी या बिल्डिंगसोबत जोडल्या गेलेल्या आहेत, या इमारतीसोबत जोडल्या गेलेल्या आहेत, या संदर्भात काय सांगाल?
हो, हां. मी 1973ला पहिल्यांदा सब इन्स्पेक्टर म्हणून इथे आलो. 74ला मला प्रमोशन, मी कुलाब्याला गेलो. त्या काळामध्ये आम्ही पुष्कळ चांगल्या चांगल्या केसेस डिटेक्ट केल्या. त्यानंतर मी परत सब इन्स्पेक्टरचा सिनियर इन्स्पेक्टर झालो आणि 82ला रिबेरो साहेब असताना मला परत इथे पोस्टिंग करण्यात आली. त्यावेळेला असं वातावरण, इथे चेकिंग वगैरे काय नसायचं. आमचे खबरी डायरेक्ट यायचे, बसायचे किंवा संध्याकाळच्या वेळी आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी असे खाली खुर्च्या टाकायचे. म्हणजे त्यावेळी सामी, त्यावेळी जे आता 7 DCP काम करतात ते एकटे सामी क्राईम ब्रांचचं काम बघायचे. नंतर कोरडे साहेब होते, बेसिल केन ते आणि आमच्या मोडक साहेबांनी प्रेसरूम सुरू केली. ते अशा आमच्या त्या सगळ्या जुन्या आठवणी आहेत. त्यात या क्राईम ब्रांचमध्ये मी मस्तान आणि करीमला एका दिवशी पकडलं. अरुण गवळीला इथं असताना मी पकडलं. दाऊदच्या भावांचा खून करणारे आरोपी दाऊदला 2 वर्ष सापडत नव्हते, त्यांना मी इथं असताना अहमदाबादहून पकडून आणलं. अशा अनेक आठवणी इथल्या माझ्या आहेत. त्यामुळे ही बिल्डिंग पाहता वाईट वाटतं की आपली चांगली बिल्डिंग डिमॉलिश होते, पण तिथे चांगली बिल्डिंग येईल, आता सगळं नवीन होणार आहे. मग आनंद आहे की चांगली बिल्डिंग इथे होईल. पण जे मुद्दा मला या बिल्डिंगचं दर्शन घ्यायला म्हणून मी आज इथं आलो की या बिल्डिंगने मला भरपूर दिलं. ती शांतादेवीची केस 3 वर्ष कोणाला डिटेक्ट होत नव्हती, ते मी इथे असल्यामुळे इथे असताना मी डिटेक्ट केली. त्याला सरकारने 10,000 रुपयाचं बक्षीस दिलं.
ती पण मी इतिहासात मी माझ्या पुस्तकात अनेक कथा आहेत, पण बराच माझा काळ क्राईम ब्रँचमध्ये गेलेला आहे आणि मला फार त्याबद्दल आदर आहे.
कुख्यात अपराधी आहेत त्यांना इथं पकडून आणलेलं होतं. अजमल कसाबची चौकशी आज ठिकाणी झाली आहे. लोकमान्य टिळकांपासून या ठिकाणी होते. करीम लाला म्हणता, अबू सालेम म्हणता, अनेक गुन्हेगार या ठिकाणी यांची तपासणी या बिल्डिंगमध्ये झालेली आहे.
हो, झालेली आहे. आता सगळ्याच वेळी मी हजर नव्हतो, पण मी जी नावं घेतली त्यांना मी अटक केली. अनेक अधिकारी त्यावेळी नाणावलेले अधिकारी होते. या क्राईम ब्रँचमध्येच अरविंद पटवर्धन नावाचे एक महान पोलीस अधिकारी, जे वारल्यानंतर लोकसत्तेने लिहिलं होतं की पोलिसातला संत तुकाराम गेला.